Welcome to Momzy_Corner. आजच्या व्लॉगमध्ये शेवटी तुम्हाला हळदीच्या एक दोन डिझाईन्स बघायला मिळतील, ज्याची ऑर्डर मला 2 ते 3 दिवस आधी आली होती. सो आजच्या व्लॉगमध्ये पूर्ण जर्नीच आहे. संडेला ऑलमोस्ट मी सुट्टीच घेते माझ्या स्वतःसाठी, म्हणजे मला थोडासा आराम करावा लागतो, कारण मंडे टू सॅटर्डे पुष्कळ कामं करावी लागतात, घरातलीही, ऑफिसमधली, I mean माझ्या बिझनेस ॲक्टिव्हिटीची. ऑब्व्हियसली मी घरात बसूनच करते ते, पण स्टील घर सांभाळून, मुलं सांभाळून, बिझनेससुद्धा सांभाळायचा, क्लायंट सांभाळायचे, इंस्टाग्राम सांभाळायचं, video shoot, reels, editing, courier वगैरे सगळं सगळं मला एकटीला सांभाळावं लागतं. सो मी संडेची सुट्टीच घेते. काय झालं की फ्रायडेला मला दोघा तिघांचे मेसेजेस आले, 22-23 तारखेपर्यंत मला हळदीची ज्वेलरीज मिळतील का बनवून. इतक्या अर्जंटली. ॲक्च्युली माझ्याकडे हे सगळं रेडी नसतं, कारण खूप जणांचे कस्टमायझेशन्स असतात, त्यामुळे मी रेडी स्टॉक ठेवतच नाही आणि मी अर्जंट ऑर्डरसुद्धा नाही घेत, because कसं आहे, अर्जंटमध्ये कधीही काहीही चुकण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो ऑर्डर्स घेताना प्रॉपर टाईमच्या हिशोबानेच आपण ऑर्डर घ्यावी. म्हणजे बनवायला किती वेळ लागतो, 4 दिवस लागतात, 5 दिवस लागतात. सो जनरली काय आहे की हा जो हँडमेड बिझनेस आहे, या हँडमेड बिझनेसमध्ये शक्यतो 3 दिवस, 4 दिवस, जितके दिवस तुम्हाला बनवण्यासाठी लागतात तितके दिवस बॅकलॉग पकडून, तितक्या दिवसांचा बॅकलॉग पकडूनच ऑर्डर घ्यावी. ओके, तर या हिशोबाने मी चालते. सो मी अर्जंट ऑर्डर घेतच नाही, बट स्टील त्यांना पाहिजेच होतं की मला द्या, बघा जमलं तर 2 ते 3 दिवसात. तर मला असं कुठेतरी आतून वाटलं की चला ठीक आहे, एक त्यांना वाटतं मनापासून की आपल्याकडून ऑर्डर घ्यावी, सो मी दिली. त्यामुळे सॅटर्डे आणि संडे खूपच असं प्रेशराईज व्हायला झालं की अरे बनवून द्यायची, बनवून द्यायची. आणि हँडमेड ज्वेलरीज परत त्यात असे 1-2 मटेरियल माझे संपले होते, मग ते परत जाऊन आणायचे, जाण्या येण्यामध्ये वेळ, त्यात मानसची शाळा असते, मला सोडायला लागतं, त्याला सोडून आणून सगळं बघावं लागतं आणि परत मी बनवणार, मटेरियल संपलं तर ते मटेरियलसुद्धा जाऊन घेऊन या, तेही मालाडला जाऊन घेऊन या, इकडच्या लोकल शॉपमध्ये अवेलेबल नव्हतं, मी सगळीकडे इन्क्वायरी करून बघितली, मग त्यासाठी मला मालाडला जावं लागणार होतं. सो हे सगळं बॉन्डिंग कसं काय जुळायचं, परत तेवढा टाईमसुद्धा वेस्टेज होतो, म्हणून मग काहीतरी जुगाडसुद्धा केलेत. आता या सगळ्या गोष्टी म्हणजे हळदीची ज्वेलरी काय मला ऑर्डर्स आल्या आहेत, मी काय बनवल्या आहेत, 3 ऑर्डर्स आल्या होत्या, त्यातलं एक मंगळसूत्र होतं, हळदीच्या 2 ज्वेलरीज होत्या, त्याच्यामध्ये शेल ज्वेलरी होती, स्टिचिंगचं बऱ्याच प्रमाणामध्ये काम होतं, त्यातलंच मटेरियल संपलं होतं माझं, तर त्यात काय जुगाड केलं आहे मी तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तिसरी डिझाईन होती, ती पण हळदीचीच होती, ग्रीन आणि ऑफ व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये, ती इझी होती. सो ह्या 3 ऑर्डर्स फायनली प्रिपेअर झाल्या काल म्हणजे मंडेला, आणि आज त्या कुरिअर होणार आहेत. पर्सनली जाऊन मी कुरिअर करणार आहे, कारण पर्सनली जाऊन जेव्हा मी करते तेव्हा 3 ते 4 दिवसामध्ये डिलिव्हरी होते. एक सुरतची ऑर्डर आहे, एक भिवंडीची ऑर्डर आहे आणि एक नागपूरची ऑर्डर आहे. तर ह्या 3 ऑर्डर मी आज देणार आहे. तर चला बघूयात काय काय झालं आहे सॅटर्डे संडेमध्ये.
सकाळी 8 वाजल्यापासून माझं घरातलं सगळं रुटीन चालू होतं. मानसची स्कूल असते दुपारी 12 वाजता आणि त्याच्या लंच टाईममध्ये त्याला टिफिन कंपल्सरी द्यावाच लागतो. सो त्याचं टिफिन, सकाळचं जेवण वगैरे सगळं मी आता एकदाच करून घेते. टिफिनला त्याच्या डोसा देते आहे, रवा डोसा आणि कढी, भात, भाजी सगळं बनवलं आहे. सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंतचा हा वेळ माझा खूपच हेक्टिकचा असतो. ज्या कोणी गृहिणी आहेत त्यांना माहितीच असेल. बऱ्याच प्रमाणामध्ये सकाळची कामं, सगळं घर आवरायचं, सगळ्या गोष्टी पाहायच्या, हे बघावं लागतं. आणि माझे क्लायंटसुद्धा तेव्हा जागे होतात की मॅम याची कॉस्ट काय आहे, मला एकजण विचारतो आहे याबद्दल, माझे जे रिसेलर्स आहेत ते, आणि कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांचं पेमेंट वगैरे सगळं. सो आता ही मी कढी बनवली आहे मानसच्या जेवणासाठी. मी त्याला स्कूलमध्ये जेवणच पाठवते, कारण त्यांचा स्कूलमध्ये लंच टाईम हा 3 वाजता असतो. आता घरातल्या सगळ्या गोष्टी आवरल्या आहेत, कपडे, धुणी, भांडी सगळं झालं आहे आणि हा दुपारचा वेळ माझा सुरू झाला आहे मेकिंगसाठीचा. 3 तास तर मी देतेच. तर ह्याच्यामध्ये हळदीची ज्वेलरी बनवते आहे. 2 ज्वेलरीज आहेत त्याच्यामध्ये, ती ही ग्रीन आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये सुरतची ऑर्डर आहे ही. हे या ग्रीन नेकलेसवरचे इयरिंग्ज आहेत, अतिशय सुंदर दिसतात घातल्यानंतर. ह्याचा जो व्हिडिओ किंवा जी पोस्ट आहे ते मी इंस्टाग्रामवरती फोटो टाकला आहे ह्याचा, तुम्ही प्लीज इंस्टाग्रामवर जाऊन चेक करा. आणि हा तो चंद्रकोर नेकलेस हा ॲज अ मंगळसूत्र मी लॉन्च केला होता, जो खूपच व्हायरल झाला आणि त्यावर मला बऱ्याच ऑर्डर झाल्या. तर एका क्लायंटने माझ्या ॲज अ नेकलेस मला पाठवायला सांगितला होता. ही बॅक फिनिशिंग आहे त्याची. ही शेल ज्वेलरी, ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये स्टिचिंगचं काम असतं. आता झालं असं की माझ्याकडे हे लोरियल बीड्स संपले होते, मला माहीतच नव्हतं की एवढी मोठी ऑर्डर मला येऊ शकते. तर एकीची रिक्वायरमेंट होती. मग मी काय केलं, एक जुगाड म्हणून माझ्याकडे हे पॅचेस मी रेडी करून ठेवले होते हळदीसाठीचेच, तर ते मी अक्षरशः मणी काढले, ती स्टिचिंग पूर्णपणे मी विस्कटून टाकली आणि ते मणी त्या हळदीच्या ज्वेलरीमध्ये मी वापरून टाकले. कारण आता मला मालाडला जाणून तिथून हे मटेरियल आणून पुन्हा ते स्टिचिंग करणं शक्य नव्हतं, वेळ फार कमी होता. तर असे जुगाड करून आता एवढं तर झालं आहे. <laughs> आणि लिटरली या मण्यांमध्ये ना माझा पूर्ण नेकलेस तयारसुद्धा झाला. ऑलरेडी अर्धे माझ्याकडे जे होते आणि जुगाड केलेले हे मणी, यामध्ये माझा पूर्ण नेकलेस झाला आहे. तर आता हे पॅचेस मी नंतर पुन्हा शिवून टाकीन. हा तो नेकलेस, चंद्रकोर नेकलेस खूप छान दिसतो, I swear खूप छान दिसतो हा. येलो साडीवरती खूप छान जाईल. मी घालून दाखवते तुम्हाला. ती हा असा दिसतो.
हा ग्रीन कलरचा नेकलेस हा इतका क्यूट आहे, हा पटकन बनतोसुद्धा, लाईट वेटेड आहे आणि खूप भरलेला, खूप छान दिसतो. तुम्ही प्लीज इंस्टाग्रामवरती एकदा चेक करा. आणि ही शेल ज्वेलरी ही घातल्यावरती इतकी सुंदर दिसते, याचासुद्धा फोटो मी इंस्टाग्रामवर टाकला आहे. ते सगळं इनवॉइस आणि हे सगळं रेडी करून ठेवले, पॅकेजसुद्धा रेडी आहे. इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ पण काढला आहे, तर तुम्हाला पहिला तो दाखवते. सी, हा तो चंद्रकोर नेकलेस आहे. चंद्रकोर मंगळसूत्र मी लॉन्च केला होता, पण एकीला ते म्हणजे माझ्या एका क्लायंटला ते नेकलेसमध्ये पाहिजे होतं. थोडंसं सावकाश असं काढावं लागते, पॅकेज खूपच. नेकलेस आहे, हे बघा, खूप छान दिसत आहे साडीवरती. मीडियम साईज आहे, 30 इंच मीडियम साईज आहे, 30 इंच आहे. आणि किती क्यूट आहेत ना, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. तुम्हाला येलो साडीवरती डेफिनेटली खूपच उठून दिसेल. ज्याचा कोणाचा येलो फेवरेट असेल त्याने हा नेकलेस ट्रेडिशनल म्हणजे साखरपुडा असेल किंवा तुम्हाला बारशामध्ये असेल, छोटे छोटे फंक्शन्स असेल त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच हे वापरू शकता. खूप छान दिसतं. याच्या आतमध्ये तुमचं रेग्युलर छोटंसं मंगळसूत्र आणि त्यावरती हा नेकलेस घातला तर खूप मस्त दिसतो. आता हे मी पॅक करून एक कुरिअर बॉय येणार आहे पिकअप करायला, त्याला ही एक ऑर्डर देते, कारण ही ऑर्डर CODची होती. COD order मी सहसा पिकअपला देते. मोस्ट ऑफ the orders माझ्या पिकअपला असतात, पण खास करून CODच्या असतात आणि बाकीच्या ज्या कुठच्या अर्जंट असतील तर त्या मी स्वतः जाऊन कुरिअर करते. त्यातलीच ही एक ऑर्डर. आणि हो, मी माझ्या कस्टमर्सला हे गिफ्टसुद्धा देते, फ्री गिफ्ट आहे हे, याचे कुठचेही चार्जेस मी घेत नाही ऑनेस्टली. आता हे जाते पॅकिंगला.